उग्र सूर्य ढळला आणि विठ्ठलाच्या दारी, अंधार पडला भोवती नाही कोण वारी. हात दे, साथ दे, लढण्याचा हा करा. होशियार!
चला तर मग आम्ही ग्रुप त्रिनेती आपल्या समोर सादर करीत आहोत एक छोटसा ज्याचं नाव आहे व्यसनमुक्ती.
पथनाट्य, अरे भाई,
पेटव ना, काय वाट बघतोय तू?
अरे आवर, आवर,
हे घे.
अरे बाबा, काय म्हणतो तू? कुठे आहे? किती दिवस कुठे होतास?
किती भारी वाटतंय, किती दिवसांनी भेटलोय.
किती दिवसांनी भेटतो एकत्र ते पण.
ह्याची मजाच वेगळी आहे.
पबला कधी जायचं मग?
अरे ते जाऊ दे, पबला कधी जायचं?
संडेला प्लॅन करू.
कधी जायचं सांगा फक्त.
संडेला, संडेला.
जाऊया, जाऊया लवकर जाऊया.
जाऊया ना मग.
होय होय, जाऊ जाऊ.
हा ठीक आहे. आणि काय म्हणता भावांनो?
काय नाही.
काय नाही, निवांत, मस्त मजेत चाललंय.
मस्त मजा एकदम.
हे मुलांनो, काय ही तुमची शिस्त? काय हो, तुम्ही मुली आजकाल असंही?
चालतं चालतं बाबा, सगळं चालतं.
ए म्हाताड्या, तुझं काय ते रे? तुझ्या बच्चा किती काय?
ए बाई, कशाला म्हाताऱ्याच्या नादाला?
कटकट करते उगाच.
ए म्हातारे दारे.
अरे बघा रे बघा, काय समाज झालाय हा. धर्म अशी शिस्त आहे काही?
काय आहे, कोण आपल्याला शिकवणार आहे? आपली मजा करा चला.
हे कोण आले? हे?
अरे येडा इथे म्हातारे.
जाऊ दे, जाऊ दे, चला.
तर बघितला भावांनो, कसं आहे, आजकाल मुलंच नाही तर मुली सुद्धा व्यसनी झाल्यात. हे आपले संस्कार नाहीत. आपले संस्कार कसं पूजा पाठ वगैरे वगैरे. जर तुमचा मुलगा आहे, तुमचा मुलगा किंवा मुलगी व्यसनी झाला तर काय फायदा हो? जरासं मुलग्याकडे लक्ष द्या आणि तुम्ही सुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, व्यसनी होऊ नका. आज हा प्रसंग या दादांवर आला, उद्या ते तुमचे आजोबा असतील, तुमचे वडील असतील. त्याच्यामुळं आपल्या वडिलांना, आपल्या भाऊबंधांना, सर्वांना सांगा, व्यसन हे कधीही उपाय नसतंय.
राजू, अरे राजू, कुठे आहेस?
हा आई, आलो.
हा, जेवतोस ना बाळा तू?
हा, चालेल.
कारण की बाबांना यायला ना उशीर झाला, अजून आलेच नाही. बघ किती वाजले.
बर बर.
बस.
मला वाढ.
आम्ही जेवण देते तुला, थांब. बोललेले की लवकर येतील, पण माहित नाही काय काम निघालं, झालं असेल उशीर. काय, तू जेव.
ए, जेवण वाढ.
अहो, असं का बोलताय तुम्ही?
जेवण वाढ.
पण असं एवढा उशीर का झाला
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
बसा बसा वाटते.
तुझं काय रे? कसलं काय जेवण केलंस? मीठ नाही, पाणी नाही, काय नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणजे तुला जेवण करता येत नाही काय?
रोज करते तसंच केलं मी जेवण.
रोज करतेस म्हणजे हे रोजच सारखं आहे काय?
काय झाले का?
मीठ नाही आहे यात. कळते का नाही तुला?
अहो, काय केलं मी?
कळते का नाही तुला?
अरे मी रोज सारखं ते जेवण केलं. माझा आम्ही रोज सारखं ते जेवण केलं.
काय तर?
त्यात माझी काय चुकी होती? ते दारू पिऊन आले, मी काय केलं होतं? मी तर नेहमीप्रमाणे असंच जेवण केलं ना जे रोज करते. अशा कित्येक तरी महिला आहेत ज्यांना रोज हे सहन करावं लागतं. काय करणार आपण याचं? त्यांना सुधरायला हवं, सुधरायला हवं, सुधरायला हवं.
फाटका जोईता येऊन पाडा ते रोजाची नवी निराशा.
रोजाची निराशा,
आबाळ गाठील्या धरत वेटीला कशी रे सुटावी आशा.
कवी आशा.
ए फाटका जोईता येऊन पाडा ते रोजाची नवी निराशा. आबाळ गाठीला धरत वेटीला कशी रे सुटावी आशा.
तर दारू ही जवळपास आज घराघरात आहे. एखादा वडील दारू पितोय, आईला म्हणजे तिच्या बायकोला आणि मुलांना मारतोय, तर काय करावं आईनं आणि त्याच्या मुलानं? घर सोडूनच जाणार ना शेवटी. एक आपण एक पॉइंट पर्यंत बघून घेतात, सोडून जातात. सोडून गेल्यावर ते आई आणि बाळ सुद्धा त्यांच्या डोक्यावर काही हे नाही आणि नवरा सुद्धा तसंच कसं होणार? त्याच्यामुळं आपण दारू कंझ्युम करायचं नाही.
आज की ताजा खबर, आज की ताजा खबर, आप देख रहे हैं ये ड्रग्स लेते हुए एक लड़का ड्रग्स लेते हुए मर गया है. आज की ताजा खबर, आज की ताजा खबर.
बस. हो अहो, माहिती आहे हो, बघितली न्यूज मी पण. काय सांगू, माझा मुलगा त्याच्यासोबतच आहोत. अहो, मला पण माहित नाही काय करतोय. ए, तुम्हाला डोळ्यात बोलतो. ए ए, अरे तुझा मित्र, तू पण व्यसन करतोस काय त्याच्यासोबत?
नाही करत.
हा, अरे खरं सांग रे देवा, अरे खरं सांग. खरं.
हो, करतो मी.
हा.
करतो.
आई शपथ, अरे देवा, काय सांगायचं या मुलांना आजकालच्या.
आज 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 असं उलट बोला, आज उद्या सोडून जाशील की रे? तुझी आई पण गेली हा.
आत्ताच जातो मी.
अरे देवा, आई शपथ, हे बघितला काय? हे असं होतंय. मुलं ज्यावेळेस व्यसनाला लागतात त्यावेळेस आपलं घरदार काही बघत नाहीत, आई वडिलांना रिस्पेक्ट देत नाही. त्यामुळं आपल्या मुलांवर लक्ष ठेवावे आणि मुलांना तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, व्यसन करू नका. आई वडिलांचे संस्कार आपल्यावर आहेत. आई वडिलांचा आदर्श घ्या, आई वडिलांना आदरपूर्वक वागवा. धन्यवाद.
धन्यवाद.